जळगाव जिल्ह्यातील यावल येथील अट्रावल येथील जागरूक देवस्थान असलेल्या मुंजोबाच्या यात्रेला सुरुवात झाली असून आज दिनांक 17 फेब्रुवारी शनिवार रोजी दुपारी 12 वाजता भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी या प्रसंगी पाहायला मिळाली. महिनाभर चालणाऱ्या या यात्रोत्सवात शनिवारी व रविवारी मोठ्या संख्येने राज्यभरातून भाविक हे दर्शनासाठी येत असतात. अट्रावल येथील जागृत तथा भक्तांच्या नवसाला पावणारा म्हणून मुंजोबाची ख्याती असून सालाबादाप्रमाणे माघ महिन्यात शनिवारी आणि सोमवारी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने यात्रा उत्सव भरत असतो. लहान मुलाचा देखील या प्रसंगी मान देण्यात येत असून वरणबट्टीचा प्रसाद नैवेद्यासाठी चढवण्यात येत असतो. मोठी गर्दी या प्रसंगी भाविकांनी केली होती. शुक्ल पक्षातील शेवटच्या पौर्णिमेला येथील शेवटचा वार असतो. त्यानंतर येणाऱ्या अमावस्येपर्यंत मुंजोबा अग्निडाग घेतात. मुंजोबाला लोणी, नारळ, फुलहार अर्पण केले जाते. हे संपूर्ण साहित्य मुंजोबाच्या प्रतिमेवर स्थानावर आहे, त्या स्थित कायम असतो. मुंजोबा आपोआप पेट घेतात, त्याला मुंजोबांनी अग्निडाग घेतल्याचे संबोधले जाते. आज शनिवारी 17 फेब्रुवारी रोजी यात्रेनिमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
दीपक सोमातायडे, मी पण इथे ट्रस्टचा संचालकच आहे. मुंजोबा देवस्थान हे मागच्या 4 शतकांपासूनची परंपरा आमची आहे. येथे माघ महिन्याच्या पौर्णिमेपासून, माघ महिन्याच्या सुरुवातीपासून पौर्णिमेपर्यंत आमची यात्रा भरत असते. या महिन्याच्या सोमवार आणि शनिवार हे मुख्य गर्दीचे दिवस असतात. इथे अगदी पूर्वीपासून येणारे जे भाविक आहेत त्यांची श्रद्धा अशी आहे की इथे जो नवस मानला जातो दर्शनाला आल्यावर तो नक्कीच पूर्ण होतो. तर त्यांनी मानलेला नवस देण्यासाठी इथे भाविक खूप गर्दी करतात. आजूबाजूला असलेलं गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, तिथून सुद्धा भाविक इथे जास्त येतात. आमच्या ट्रस्टकडून नेहमीच भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही सगळी व्यवस्था करतच असतो. त्याच्यामध्ये मुख्यत्वाने पाणी पुरवठ्याची सोय असेल, त्यांच्या बॅरिकेटिंग्स असतील, पोलीस प्रशासनाकडून त्यांच्याकडून मदत असेल, आमच्याकडून सिव्हिल हॉस्पिटल्सकडून जे काही ॲम्ब्युलन्स वगैरे असतील ते आम्ही त्यांच्या सोयीसाठी मागवलेले असतात. त्याच्यानंतर आलेल्या सगळ्या भाविकांच्या नवस देण्यासाठी आलेल्या भाविकांना एक सेपरेट व्यवस्था आम्ही दर्शनासाठी केलेली असते, जेणेकरून त्यांच्या वेळेची बचत होईल. नवस देताना त्याच्यामध्ये भाविक लोण्याचा प्रसाद देतात किंवा त्याच्यात बट्टीचा वरणाचा प्रसाद असतो आणि खूप मोठ्या श्रद्धेने येणारी जी गर्दी आहे ही अगदी सुख समाधानाने दर्शन घेऊन इथून परत जात असतात. दरवर्षीचा हा महोत्सव आहे, हा जवळजवळ पौर्णिमेपर्यंत साधारण 15 दिवस हा चालू असतो. आणि यात्रा संपल्यानंतर इथे जमा झालेला सगळा नैवेद्य असेल किंवा हार, पुष्पहार जे काही अर्पण केलेलं असतं मुंजोबा देवस्थानामध्ये ते सर्व थोड्या दिवसानंतर कालांतराने सातपुड्यातून एक ज्योत येते आणि त्याचा अग्निडाग घेऊन त्याचा ब्लास्ट होत असतो. हे सगळं ॲटोमॅटिक घडतं. आपण इतर देवस्थानांमध्ये ज्या आख्यायिका आहेत ह्या फक्त आपण ऐकलेल्या असतात की इथे घडून गेलेलं आहे, इथे दरवर्षी घडतं हे आम्ही अभिमानाने सांगतो.
माझे नाव विजय बाबुराव कोळी. मी कोळी ट्रस्ट मंडळ अट्रावलचा, इथलं मुंजोबा ट्रस्ट अट्रावलचा आहे ना उपाध्यक्ष आहे. इथे जे नवस मानलेले राहतात मुंजोबा कडे, ज्याचे जे नवस पूर्ण होतात, ज्याचे नवस पूर्ण झाल्यावर ते कोणी वरणबट्टीचा प्रसाद देतात आणि कोणी दही भात देतं, कोणी घंटा बांधतं. जसं त्याची मान्यता मानलेले असते ते पूर्ण झाले, त्यांना तो मान्यता जे मानलेले असते ते पूर्ण करून देतात. तिथं आख्यायिका अशी आहे इथं की ते पौर्णिमा झाल्यानंतर आहे ना, कोणत्याही दिवसाने सव्वा महिन्याने किंवा पौर्णिमा झाल्यानंतर सातपुड्या पहाडातून जे ज्योत येते ते ज्योत तिथं लागते आणि त्याच्याने अग्निडाग होतो. तो ते ज्योत जे आहे, जे काही भाग्यशाली माणूस किंवा महिला असते त्यांनाच दिसते. त्याची खास महत्त्व आख्यायिका आहे इथली. 150, 200, 250 वर्षापूर्वी पासून सांगितलं आहे की बुवा आपले मुंजोबा इथं स्थापित झालेले आहे. असं इतिहास आज राहील ना आपला की बुवा असं मानलेले जे मानतात की बुवा मला मनापासून माझी इच्छा पूर्ण झाली तर मी हे देईल, मला कोणाला काही नाही होत असलं तर ते झालं तर ते पूर्ण झाल्यावर तर नंतर ते काही बी देऊ शकतं मुंजोबाबाला काही पण.
किती वर्ष पूर्ण मंदिर आहे जुनं?
हे 200 ते 250 वर्षापासून जुनं मंदिर सांगतात.
केव्हा यात्रा भरत असते?
हे यात्रा मऊ महिन्यामध्ये भरते.
आणि एकदम छान वातावरण आहे आणि खूप मान इथे मानले जातात. मुंजोबा पूर्ण इच्छा पूर्ण करतात भक्तांच्या, त्यामुळे खूप इथे गर्दी होते.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.